उत्क्रांतीची माही मानेकर नवोदय विद्यालयाकरिता पात्र. उत्क्रांती शाळेची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवोदयमध्ये प्रवेश होणाऱ्या विद्यार्थ्यांची परंपरा कायम आहे. शाळेमध्ये विद्यार्थी हित लक्षात ठेवून उत्तम व दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थापन मंडळाचे केल्यामुळे विद्यार्थी दरवर्षी नवोदय तथा इतर स्पर्धात्मक परीक्षेत पात्र होत असतात. वसंतराव नाईक हायस्कूल जरुड या शाळेची कुमारी माही किशोर मानेकर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षामध्ये ग्रामीण भागातून पात्र ठरली आहे. त्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक श्री देवराळे सर तसेच मार्गदर्शक शिक्षक अनिल सलामे सर, तुषार दवंडे सर तसेच सर्व गुरुजन वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी अंजली तुमराम मॅडम, योगेश तुमराम सर, माहीचे आई गीता मानेकर, अनिल सलामे सर, तुषार दवंडे सर यांनी तिचे कौतुक केले.
माझी मुलगी माही ही उत्क्रांती वसंतराव नाईक येथे शिकत असल्याचा असून मला तिथे शिक्षणाचा शिक्षकांचा खूप गर्व आहे, कारण शिक्षक शिक्षण शिक्षकांचे मार्गदर्शन आणि तिला लाभलेले सर्व शिक्षकगण आणि तसेच ज्या ट्युशनमध्ये तिने नवोदयचा अभ्यास घेतला तिथले सर अनिल सलामे सर आणि तुषार दवंडे सर यांनी खूप तिला मार्गदर्शन, ति तिच्या तिच्याकडून करून घेतलेला अभ्यास, त्यामुळे आज तिने शिक्षणा शिक्षणाचे शिखर गाठले. याबद्दल तिला मी खूप खूप शुभेच्छा देते. अशीच ती समोर जावो आणि ईश्वराकडे असेच मागणे करते. तिला माझा आशीर्वाद.
मी माही किशोर मानेकर, वसंतराव नाईक हायस्कूल जरुड येथील विद्यार्थिनी असून माझी जवाहरलाल नवोदय विद्यालय अमरावती येथे निवड झालेली आहे. या यशाचे श्रेय मी माझे आई वडील व मला मार्गदर्शन करणारे माझे गुरुजन अनिल सलामे सर व तुषार दवंडे सर यांना देते. तसेच मला वारंवार प्रेरणा देणारे माझे सर्व शिक्षक व मुख्याध्यापक श्री देवळारे सर व आमच्या शाळेचे सर्वांगीण हित जोपासणारे श्रीमान वानखडे सर यांच्या मार्गदर्शनामुळे मी हे यशाचे शिखर गाठवू शकले. यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानते व सर्वांनी सर्वांना सांगू इच्छिते, परिश्रमानेच यश प्राप्त होते. धन्यवाद.